श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत एकोणविशोध्याय. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखू ये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासी वाणी ती भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरिता, अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरूंचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडल विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरिती किती एक. एक झाले दिगंबर, एके केला ऊर्ध्व कर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहोन शिष्या सांगती गृहज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी, आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुनी. नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थांसी, जाणिले त्यांच्या हृदयगता अंतर माझी आधीच. सन्मुख पाहुनी तयांना आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ असो झालिया काही वेळ, समाधी उतरता तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठून या करीती स्तुती धन्य धन्य हे यती मूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे.
मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकळ दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेची वास्तव्य करीती, सिद्धी प्रसन्न जयांना. बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले. घेते समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनिया नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वारयोषिता पाळोनी. तेसी द्यावे सोडूनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभुवनी अंती जाची सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी, आश्चर्य वाटले सकला मनी, नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खून यती तत्काळ जाणोन, पाहो लागले अधोवदन, शब्द एक ना बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न, वाढविले आपुले महिमान, तेची वारियोषते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासूनी सिद्धी दिदली सोडूनी, येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृते बहुत केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. ऐसे सदिच्छा अनेक श्री कृपेने ज्ञानी विशेष, ज्यांनी ओळखिले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्यांनी. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्री समोर, घालून साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडंग दिले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खंग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी दानिले अंतर, त्यांचे पाहुनी कर्मघोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. वासुदेवराव पाहुनी खिन्न झाला अंतकरणी, समर्थांचे आपुले करणी नावडे सर्वता म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खंग करी. परी तो अभिमानी पुरुष खंग घेऊनी तैसेच आला परस्वस्थानास, झेंडा उभारिला बंडाचा त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी परिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहते अक्कलकोटात राजाश्रित सरदार. काही कारण झाले संसारी मन विटले, मग प्रपंच ते सोडिले भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडूनी दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरिले झडकरी, उभा राहिला काळ दुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतज्ञतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. बैल तो ऋषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्या त्वरित स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले, तत्काळ ऋषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती, बैला प्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे swami charitra saramrut चरित्र सार मात्र येथे. जयाची लीला अगम्य ज्ञाती द्याते निगमागम, सुर नर वर्णिताती गुण अनादिसिद्ध परमात्मा. नाना रूपे नटोनी स्वेच्छे विचरे जो या जनी, भक्ता सन्मार्ग दाखवोनी भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर, प्रकट झाले धरणीवर जगोद्धारा कारणे. त्यासी पदसेवा निशिदिनी करोनी तत्पर सदा भजनी, विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोद प्रेमळ भक्त एकोणविशोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. श्री स्वामी समर्थ. अध्याय वीस. श्री स्वामी चरित्र सारामृत विंशतितमोऽध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवर्या, भक्तजन संतापहरा सर्वेश्वरा गुरुराया. लीला वेशधारी दत्ता सर्वसाक्षी अनंता, विमल रूपा गुरुनाथा परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध केवी वर्णू मी मती मंद, परी घेतला असे छंद पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन, निगमागमासही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र तुझ सम कवी पाहिजेत, तरी अल्पमती ते अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावत वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला जना दाखविले अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्यांना अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती माथा ठेविला चरणावरती, तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करोनी. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना, पक्वान्ने करोनी नाना याचेच भोजन देईजे.
गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने, फकीर बोलविले पाच जण, जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती, उचित उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थांचे सत्वर. शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेव्हा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थास कळला सत्वर. म्हणती अभाविक नर, विकल्प चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट ग्रस्त एक, येऊन स्वामीन सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे यात्रंदिन, द्रव्य मिळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती ये उद्दिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफळ होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तत्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला, द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. दहा हजारांच्या दिल्या नोटा आणून सत्वरी. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिला, द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित, वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वंदू शके मी पामर, ज्या वर्णिता थोर थोर श्रमित झाले कविराज. कोणी दाता नृपवर दान कराया भंडार, मोकळे करी परिशुक्लनुसार याचक नेती बांधोनी. षडन अन्नाचे ढीग पडले, सुशिक्षित जन तेथे आले, त्यांनी त्यातून भक्षिले, क्षुधा शांत होईतो. स्वामी चरित्र भंडारातून रत्ने घेतली निवडून, प्रेमादरे माळ करून श्रोतयांचे कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी, विष्णू भ्रमर घाली रुंजी, अत्यादरे चरण पुंजी, शंकर स्तोत्रे प्रेमे गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकुक भाविक भक्त विशंतितमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. श्री स्वामी समर्थ अध्याय एकवीस. श्री स्वामी चरित्र सारामृत एकविशोध्याय.
श्री गणेशाय नमः. निर्मली सुंदरे देव मंदिरे, चोख बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्यावरी सारे, पूर्ण झाली म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायपर्यंत, करोनी माझे मुख निमित्त वदले स्वा श्री स्वामी राज. आता कळस अध्याय एकविसावा, कृपा करोनी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजनांकारणे. संपवा अवतार आता, ऐसे मना माझी येता, जडदेह त्यागुनी तत्वता, केले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर, चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. शरीरचक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून, आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते दवा. जवळ होते सेवेकरी, त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करिता नाना परी, तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त, दुःखे करून आक्रंदन, तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या लीला, जना सन्मार्ग दाखविला, उद्धरिले जड मुढाला, तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्र तीरी, प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामा माझारी, जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्त पावन जातीत, उपनाम असे थोरात, बळवंत पार्वती सूत, नाम माझे विष्णू असे. ते तिची बालपण गेले, आता कोपरलीस येणे केले, उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ, नाम ज्यांचे शंकर शेठ, त्यासी सिंह झाला निकट, आश्रय दाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती, भावार्थे पूजन करीती, दिवसा उपजली चित्ती, स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले, मी स्वामी गुणानुवाद गाईले, हे स्वामी चरित्र लिहिले, अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यावहारिक भाषा, प्रत्येक अध्याय लहानसा, आबाल वृद्धा समजे असा, लघुग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवस्थान स्तवन, आधार स्वामी चरित्रास कोणहीची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून निघाले, स्वामी रूपे प्रगटले, भुरी प्रख्यात झाले, हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खळ, तेची वृत्त सकळ चौथाध्याय माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामीसी, पाठविले कारभाऱ्यासी, पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यांसी स्वामी चरणावरी, भक्ती जडली कोण्या प्रकारी, ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक ग्रस्त होता, ब्रह्म संबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त, आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्ण समस्त नवव्यात केलसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला स्वामी भक्त त्याची कडा कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे ग्रस्त कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जे दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वंद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोन अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय असो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठा लागोनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जी प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंत परिभावे घेतला छंद कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळुआ. दोन्ही कर जोडुनी आता हेची विनवणी ग्रंथ संरक्षका लागुनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती मी केवळ हीनमती कवित करू नेनेची. परी माझी ही आर्त वृत्तरे वाचावी ऐकावी आदरे उबग न मानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणूनी. जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा भक्त तारका आनंद कंदा अनामातीता अभेदा. अरिमर्दना सर्वेशा विश्वंभरा अविनाशा पुराण पुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना कमलावरा कमलनयना विधिताता कमलवदना हृदय कमळी वसावे. मत्स्य कूर्म वराह जान नृसिंह आणि वामन परशुराम दक्ष दशरथ नंदन कृष्ण बौद्ध कलंकी तू. स्वामी चरित्र सुंदर उद्यान उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करोन आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तात्काळ घालून चरणी ठावी ठेवला भाळ सदोदित याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोद भाविक भक्त एकविंशोऽध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु.
शुभं भवती.